आज आपण एका वेगळ्या विषयाचा अभ्यास करणार आहोत. ते म्हणजे काय, हसायला का आलं तर पंचांगामध्ये एक गोष्ट दिलेली आहे आणि आपण ती वारंवारपणे पाहत आलो आहोत आणि कधीही आपण त्याची चिकित्सा केली नाही. ती म्हणजे कोणती? बघा, पंचांगामध्ये एक पान दिलेलं आहे आणि त्या पानावरती एक गोष्ट दिलेली आहे. ही गोष्ट धर्मशास्त्रात सुद्धा आहे. कदाचित त्या काळी तत्कालीन सतराशे नव्वद एक्क्याण्णवला जे धर्मशास्त्र लिहिलं गेलं त्यामध्ये ती असेल, त्या काळात बरोबर असेलही, कारण आपण मानसिकदृष्ट्या तेव्हा इतकं विकसित झालेलो नव्हतो. प्रश्न काय आहे? पृथ्वीवर अग्नी आहे काय? प्रश्नचिन्ह. पृथ्वीवर डायरेक्ट बरं का, भारतात, आमच्या जिल्ह्यात, गावात, होम हवन करतो त्या घरात, असा प्रकार नव्हे. डायरेक्ट पृथ्वीवर अग्नी आहे काय? हसायला येण्यासारखी वस्तू आहे का? तर आपण जेव्हा हे सगळं चिकित्सकपणे बघतो तेव्हा लक्षात येईल आपल्या की ह्यामध्ये असं का दिलेलं असावं आणि ह्याचं नेमकं कारण काय आहे आणि त्याचा आज कोणतं हत्यार म्हणून वापर होतोय, ह्या सगळ्याच गोष्टी आज अडचणीच्या ठरू लागलेल्या आहेत. बघा, आपण अगोदर ती संकल्पना काय बघूया. धर्मशास्त्रात पण दिलं आहे, पंचांगात पण दिलेलं आहे. पृथ्वीवर अग्नी आहे काय म्हणजे काय, तर त्यांनी असं दिलेलं आहे की आपण बघितलं पाच अंग जी आहेत पंचांगाची, तिथी, वार, नक्षत्र, योग आणि करण, ह्या पाचमध्ये कोणतेही दोन किंवा तीन घटक एकत्र आले की आपण एखाद्या गोष्टीचा विचार त्याचा करतो. म्हणजे बघा, पुष्य नक्षत्र आणि गुरुवार आला की आपण गुरुपुष्यामृत योग आहे असा शब्द वापरतो. म्हणजे इथं काय झालं तर गुरुवार आणि नक्षत्र आणि वार असे एकत्र आले. मग आपण बघा बऱ्याच वेळेला काय करतो, त्यातल्या कुठल्या तरी दोन किंवा तीन गोष्टींची सांगड घालतो आणि मग आपल्याला त्या गोष्टी शुभ किंवा अशुभ या स्वरूपाच्या वाक्याखाली मांडता येतात. आता इथं काय केलेलं आहे, पृथ्वीवरचा अग्नी जो आहे त्याचं काय गणित मांडले बघूया. शुक्ल पक्ष प्रतिपदा म्हणजे आपण तिथी घेतोय आपण. शुक्ल पक्ष प्रतिपदा म्हणजे शुक्ल पक्षातली पहिली तिथी आहे, तिला एक मानायचं. शुक्ल पक्ष प्रतिपदा एक, शुक्ल पक्ष द्वितीया दोन, शुक्ल पक्ष तृतीया तीन, असं करत शुक्ल पक्ष शेवटी सर्वात शेवटी काय होणार, पौर्णिमा. पौर्णिमा म्हणजे पंधरा. मग कृष्ण पक्ष सुरू झाला. कृष्ण पक्षातली प्रतिपदा म्हणजे सोळा, कृष्ण पक्षातली द्वितीया म्हणजे सतरा. याचा अर्थ असा की शुक्ल पक्षातले पंधरा दिवस आणि कृष्ण पक्षातली किती तिथी आहे त्यात मिसळा. समजा शुक्ल पक्षातली चतुर्थी म्हणजे संकष्टी चतुर्थी आहे, तर हे पंधरा अधिक चार एकोणीस हा आकडा आला आपला. लक्षात आलं तुमच्या? बघा, शुक्ल पक्ष प्रतिपदा एक यापासून सुरुवात होऊन पौर्णिमेपर्यंत पंधरा दिवस होतात, म्हणून ते पंधरा आकडे.
कृष्ण पक्षातल्या तिथी सुरू होतात तिथून तिथून समजा कृष्ण पक्षातली सप्तमी आहे असं मानलं तर ते सप्तमीचे सात अधिक हे शुक्ल पक्षातले पंधरा, पंधरा आणि सात बावीस असा माझा अंक आला. ह्याला आपण म्हणतो की तिथीचा अंक. मग गणित कसं आम्ही मांडलंय, तिथीचा अंक घ्या, तिथीचा अंक घ्या. आता समजा गृहीत धरा की अमावस्याच आहे तर शुक्ल पक्षाचे पंधरा दिवस अधिक कृष्ण पक्षाचे पंधरा दिवस, पंधरा अधिक पंधरा तीस, तिथीचा अंक आला तीस. आलं लक्षात? त्यानंतर वाराचा अंक घ्या. रविवार हा पहिला दिवस असं माना. रविवार एक, सोमवार दोन, मंगळवार तीन, बुधवार चार, गुरुवार पाच, शुक्रवार सहा आणि शनिवार सात. समजा तुम्ही ज्या दिवशी अग्नी आहे काय असा विचार करता त्या दिवशीची तिथी बघायची आहे. समजा त्या दिवशी संकष्टी असेल तर आपण काय करणार, संकष्टी म्हणजे नंतरचे चार आणि हे पंधरा एकोणीस दिवस असे धरणार, तसं ते धरलं गेलेलं असेल तर इथं आपण जर समजा असं मांडलं की आपण काय धरत आहोत याप्रमाणे आपण विचार केला, एक संकष्टी आहे तर संकष्टीचे काय होणार, हे पंधरा अधिक चार एकोणीस दिवस होणार. त्यानंतर त्याच्या वाराचा अंक समजा गृहीत धरा की त्या दिवशी रविवार आहे असं मांडलं किंवा मानलं म्हणजे आहे, तर वाराचा अंक एक मी त्यात मिसळला, अधिक त्यांचं मत आहे की अजून एक त्यात अंक मिसळा, म्हणजे झाले एकोणीस अधिक वीस अधिक एक बरोबर आमचं एकवीस आले, एकवीस आणि याला चारनं भागायचं आहे, भागिले चार, चार जर केलं तर चारा पंचे वीस आणि बाकी उरली एक, एक उरला, चारनं पाच एकवीसला भागलं. ज्यांना कळणार नाही त्यांच्यासाठी पुन्हा एकदा सांगतोय मी, हे एकवीसला मी जर चारनं भागलं तर चारा पंचे वीस भागिले बाकी उरली एक, ही बाकी विचारात घ्यायची आहे, पाच अंक नव्हे. मग बाकी उरली एक, मग बाकी किती उरते याच्यावरती अवलंबून आहे. आता चार आकडे असतील तर बाकी किती उरणार आहे, चारला चार बाकी कधी उरत नाही, एक दोन तीन किंवा शून्य यापैकी एक बाकी उरेल. मग त्याचं उत्तर कसं काढायचं त्यांनी बघितलेलं आहे. जर एक बाकी राहिली तर अग्नी आकाशी आहे, अग्नी आकाशी पृथ्वीवर नाही आहे, होम हवन करता येणार नाही, मग त्याचं फळ अशुभ आहे ते, त्यामुळे त्याचं फळ प्राणनाश, मोठा अपघात होऊ शकतो, मृत्यू होऊ शकतो, त्यामुळे त्या दिवशी नाही. त्या दिवशी केलंच समजा तर बघा प्राणावर बेतू शकेल, अशुभ घटन घटना घडेल बरं का, असं म्हणलं की माणूस तयार होणार नाही. एक अग्नी आकाशी म्हणजे अग्नी आकाशी असताना त्याचं फळ दिलेलं आहे. जर दोन बाकी उरली तर मग त्याचं फळ काय, तर अग्नी पाताळात आहे, पाताळात आहे. आता पाताळात जर असेल तर त्याचं फळ काय, अशुभ आहे, ते पण धननाश आहे. म्हणजे पाताळात असेल तरी तो चांगला नाही, अग्नी आकाशी असेल तरी चांगला नाही, मग तो पृथ्वीवरच पाहिजे. आता पृथ्वीवर असेल तर त्याला काय सांगितलेलं आहे, बाकी तुमची तीन किंवा शून्य यायला पाहिजे. शून्य आली तरी आहे, तीन आली तरी आहे, म्हणजे तो पृथ्वीवर आहे. मग आकाशी म्हणजे अग्नी पृथ्वीवर असताना आपण होम हवन करावं अशी एक मानसिक संकल्पना आहे. मग त्याचं फळ काय, शुभ आहे, सुखाची प्राप्ती होणार आहे आणि म्हणून तुम्ही त्या दिवशी करा. हे जरी असं असलं तर ह्याचा जर आपण मानसशास्त्रीय विचार केला तर ही एक लोणकडी थाप वाटते. का? याचं कारण सांगतो. आपण जेव्हा भूगोलाचा अभ्यास करू तेव्हा ही संपूर्ण पृथ्वी जर आपण बघितली तर हिच्या ह्या अर्ध्या भागामध्ये दिवस आहे आणि अर्ध्या भागामध्ये रात्र आहे. आत्ता तुम्ही जेव्हा पाहत असाल तेव्हा समजा आत्ता किती वाजले बघा, बरोबर त्याच्या अपोजिट, म्हणजे समजा गृहीत धरा की आत्ता पाच वाजले असतील तर आत्ता अमेरिकेमध्ये पहाटे पाच असतील, बारा तास बरोबर, आपण बरोबर बारा तासानं पुढं मागं असू. असं जर असेल तर तिथला आणि इथला वार वेगळा असेल, तिथली आणि इथली तिथी वेगळी असेल. मग ज्यावेळी इथं अग्नी नसेल त्यावेळी तिथं तर अग्नी असेल. मग सगळ्या पृथ्वीवरच अग्नी नाही असं म्हणणं फार मोठं धाडसाचं काम आहे. भारतातला कुठला एखादा शास्त्रज्ञ असलं वाक्य बोलेल असं मला वाटत नाही, मी त्याची डिग्री काढून घ्यायला लावीन. हा सगळ्यात मोठा भाग आहे. त्यामुळं आपण काय म्हणतो याचा नेमका अर्थ काय, उपहासानं काही गोष्टी म्हणलेल्या असतील. एखाद्या माणसाला आपण म्हणतो भोपळा निवड भोपळा, याचा अर्थ तो भोपळा आणि त्याला कापून त्याची भाजी करावी असा अर्थ नाही. पण भोपळा असं म्हणणं याचा अर्थ असा की तो काय फारसा अभ्यासू नाही, फारसा विचार करणारा नाही, असा आपण त्याचा अर्थ गृहीत धरणार. तसं इथं अग्निपृथ्वीवर आहे काय असा विचार कदाचित केलेला असेल. मानसशास्त्रीय थाप एवढ्यासाठी असं म्हणलो कारण असं की याचा दुरुपयोग होत गेला. म्हणजे काय बघा, ह्याला वर्तमानात जागा आहे का? बघा, वर्तमानात ह्या गोष्टीला, ह्या शब्दाला जागा आहे का एकदा तपासा. का तपासा? अग्नी आकाशात, पृथ्वीवर आणि पाताळात सर्वत्र सतत आहेच, कारण पृथ्वीमध्येच पाताळ आहे, पृथ्वीमध्येच आकाश आहे, सगळं एकत्र. पृथ्वीच्या अवतीभोवती सगळं जे अवकाश दिसतंय आपल्याला ना, त्यातच सगळे उपग्रह, त्यातच सगळे ग्रह, त्यातच विमान वरून जातं. ते कुठं असतं? अहो ते अवकाश आकाशातच असतं. असं कसं म्हणता येते? ते काय वर अगदी पुढे गेले आणि दिसलंच नाही, तिथं उतरलं असं होत नाही, ते आकाशातच आहे. मग आकाशातच आहे तर त्यावेळेला तिथं अग्नी असला पाहिजे. पाताळ जर म्हटलं तर असला पाहिजे. आपण सगळं एकत्रच पाहत आहोत, आपलं हे वेगळं विश्व नाही. ह्या सगळ्या संकल्पना मांडलेल्या आहेत, त्या संकल्पनांचा अर्थ समजून घेणं गरजेचं आहे. आहे अशा जर घेतल्या तर तुम्ही अडचणीत निश्चितपणे याल, बरोबर. अग्नी आकाशात, पृथ्वीवर आणि पाताळात सर्वत्र आहेच याचा निश्चितपणे विचार करा. दुसरं असं, आपण हवन करूनही फळ मिळालं नाही तर मग मनाला समजूत घालण्याची ही एक सोय असावी. का?
याचं कारण असं की आपण जेव्हा एखादी होम हवनाची प्रक्रिया करतो तेव्हा आपण एक लाभणारी तिथी बघतो. लाभणारी म्हणजे गृहीत धरा की एक अश्लेषा नक्षत्र आहे आणि त्या बाळाची किंवा काय असेल ते मुलगा मुलगी यांची त्या नक्षत्रावर करायची आपल्याला शांती असेल तर त्या गुरुजींना वेळ पाहिजे. समजा गुरुजींना आहे तर त्यांना वेळ पाहिजे. मुलगा आहे, आई नाही आहे, आई आहे, वडील नाही आहेत, मुलगी असेल, काही अडचण आहे तर आपण थोडंसं त्यांच्या आणि आपल्या ॲडजें ॲडजस्टमेंटप्रमाणे एखादी गोष्ट करतो आणि ती केलीच तर मग त्यांना फळ मिळतं किंवा नाही मिळत. सगळ्यालाच मिळेल काय शंभर टक्के? नाही. एकाच वर्गामध्ये एकाच वेळी शंभर मुलं शिकत असतात, सगळ्यांना सारखं शिकवलं जातं, सगळ्यांना एकाच वेळी एकच माणूस शिकवत असतो. पण काही लोकांना शून्य मार्क पडतात, काही लोकांना दहा, काही लोकांना वीस, काही लोकांना पन्नास आणि काही लोकांना नव्याण्णव. असं का होतं? तुमची ग्रास्पिंग कॅपॅसिटी आणि ते स्मरणशक्ती स्मरणात ठेवायचं आणि परत ते पेपरमध्ये लिहायचं ही प्रत्येकाची वेगळी आहे. त्यामुळे प्रत्येकाला ते सगळं जमेलच असं नाही. तसंच आहे, आपण एखादी गोष्ट करत असो होम हवन तर आपल्याला ती करत असताना त्याचं फळ शंभर टक्के सगळ्यांना मिळणारच नाही. का? तर काही दृष्ट्या, काही मानसिकदृष्ट्या लक्षामध्ये तर ते मिळावं असं म्हणत असतील, काही जण बसायचं म्हणून बसत असतील, काही जण किती वेळ लागतो, दोन तास, आवरा बाबा मला परत जायचं आहे, म्हणजे तो माणूस फिजिकली बसला, मेंटली नाही, त्याला फळ कसं मिळेल? करणारे गुरुजी त्यांचं पण हे आवरून दुसरीकडे कुठं जायचं आहे तर कदाचित त्यांचीसुद्धा गडबड होऊ शकेल, नाही असं म्हणता येणार नाही. म्हणजे हे किती जरी चांगलं केलं तर ते फळ मिळायचं का नाही, आणि मिळालं तर ते मान्य करायचं का नाही, स्वीकारायचं का नाही, इतकंच काय अजून पाहिजे होतं. म्हणजे ज्या आईवडिलांची नी मानसशास्त्र नेहमी लक्षात ठेवा असं काय ते, आई असते पन्नास टक्क्याची, वडील असतात साठ टक्क्याचे, त्यांना झालेली मुलं असतात सरासरीनं पन्नास अधिक साठ भागिले दोन पंचावन्न टक्क्याचीच असली पाहिजेत, कारण बुद्धिमत्ता दोघांची झालेली आहे. फार फार तर फार फार तर पाच सहा टक्के पुढं किंवा पाच सहा टक्के मागे येतील. नाही नाही माझ्या मुलाला अठ्ठ्याण्णव टक्के पडले पाहिजे, अरे मग ते तुझं पोरच नसेल असं काय सांगायला आला? असं नव्हे. आपलं सरासरी कसं आहे, दोन गोष्टी आहेत, साठ रुपयावाला आणि पन्नास रुपयाला गहू एकत्र मिसळला तर जे पीठ तयार मिळणार आपल्याला ते त्याच्या सरासरी दोन्हीच्या मध्यमाचं असलं पाहिजे आणि असणारच आहे. तशी सेम कंडिशन असते. म्हणून दहा वेळा विचार करा की हा पृथ्वीवर आहे, आकाशात आहे का नाही. आणि आपण जर म्हणलो तर ते असे जी सोय का मी सांगितलं तुम्हाला मी, किंवा असं का म्हणलं बघा, फळ मिळालं नाही की आपण काय करतो, ज्योतिषी बदलतो, दुसऱ्या माणसाकडे जातो आणि तो मग लोणकडी थाप मारतो. कधी केलं होतं, थांबा, होम केला होता काय, थांबा, मग ते पंचांग काढतो, सगळं करतो आणि काढून बघतो आणि असं लक्षात येतं आपल्याला की हो त्या दिवशी अग्नी कुठं होता, अग्नी नव्हता, मग तुम्हाला फळ मिळणार नाही, अशुभ फळ मिळणार, त्रास होणार. मग ते म्हणतात व्हायला लागला बघा लागे. आत्ता ह्यानं म्हणला की त्यांना त्रास व्हायला सुरुवात झाली, अगोदर होत होताच, आणि तो आता ह्यानं म्हणल्यानंतर तो बळावला, झालं डोक्यात बसलं की आपण ज्या दिवशी काम केलं त्या दिवशी फळ नव्हतं, अग्नी नव्हता. आता अग्नी नव्हता म्हणल्यावर काड्यापेट्यातनं कुठनं आला?
कारखाना पेटलेला असतो, साखर कारखाना सहा महिने नॉनस्टॉप, रोज अग्नी का बघून सकाळी पेटवायचा ठरला ना, साखर खायला मिळणार नाही माणसांना. विचार करा, एम I D सीमधली फाउंड्री एकदा पेटवली की कंटिन्यू चालू आहे तीन शिफ्टमध्ये, अग्नी नाही. हे फळ जी आहे ती लोणकडी थाप असली पाहिजे आणि मग तिच्यावर लोकं अशा आपल्या पोळ्या भाजत असल्या पाहिजेत. त्यामुळं विचार केला आपण की तसा पण विचार केला, अग्नी आहे का नाही. आता ह्यामध्ये बाकी एक, दोन, तीन आणि शून्य याचा अर्थ असा की बाकी चारच राहील. एक तर एक किंवा दोन किंवा तीन किंवा शून्य, कुठलं वाटेल ते. मी जर असा विचार केला की एकूण सात वार, बघा अभ्यास करा, एकूण सात वार गुणिले तीस तिथी, सात गुणिले तीन म्हणजे सात त्रिक एकवीस, दोनशे दहा. दोनशे दहा काय झाले? सात दिवस गुणिले तीस तिथी. आपण जर विचार केला तर तीस तिथी म्हणजे दोनशे दहापैकी एकशे पाच दिवस, दोनशे दहापैकी एकशे पाच दिवस अग्नी नाही पृथ्वीवर. या नियमाप्रमाणे एक आणि दोनला अग्नी नाही, तीन आणि शून्याला आहे म्हणलं तर पन्नास टक्के अग्नी आणि पन्नास टक्के नाही, म्हणजे दोनशे दहा दिवसांपैकी दोनशे दहापैकी एकशे पाच वेळा अग्नी नाही, म्हणजे पन्नास टक्के अग्नी नाही. म्हणजे एक महिना जर घेतला आपण तर पंधरा दिवस अग्नी नसल्यामुळे सगळे होम हवन अमकं तुमकं सगळं बंद केलं जाईल. शक्य आहे काय? शक्य आहे? कधी झालं आहे असं? शक्य नाही. लोकं म्हणतील काय वाटेल ते होऊ दे, नसलं तर करा, पण करायला पाहिजे. अग्नीच नाही म्हणल्यावर घर कसं जगणार, घरात चूल कशी पेटवणार, मेलेले एवढे लोक आहेत त्या लोकांना जाळणार कसं? सगळे प्रश्न कठीण आहेत. काहीतरी त्याची चिल्लर ठीची टेस्ट केल्यासारखी करू नये म्हणून दहा वेळा विचार करा की आपण सांगतो ते उत्तर चुकीचं नसेल. अग्नी आहे का हे शुभ असेल व्हावं म्हणून पाहाय ठीक आहे, पण अग्नी नव्हतं म्हणून तुमचं वाटोळं झालं, अग्नी नव्हतं म्हणून तुमचा धननाश झाला आणि त्यामुळं तुमचा प्राणनाश झाला, हे जर काय उत्तर देत असाल तर समोरच्या माणसाची मानसिकता खराब होत आहे. म्हणून मानसशास्त्र विचार करत असताना चुकीची उत्तरं द्यायची नाहीत. कदाचित फळ मिळेल किंवा उशिरा मिळेल किंवा अजून मिळायचा कालावधी आहे किंवा तुमची आत्ता साडेसाती आहे की तुम्हाला एखादा ग्रह अनुकूल नाही असं म्हणून त्याची समजूत घाला, पण त्याला ह्या चुकीच्या गोष्टीनं त्रासात घालू नका. त्याला त्या करणाऱ्याबद्दल किंवा त्या सांगणाऱ्या ज्योतिषाबद्दल त्याच्या मनात अडी निर्माण होईल, त्यामुळं हा अडचणीचा भाग आहे. मग आता पंचांगातील दोन अंग जर बघितले तर आपण बऱ्याच वेळा ह्या दोन अंगांचा विचार होतो. बघा, एक तिथी आणि वार यांचा आपण सारखा अभ्यास करतो. बघा, चतुर्थी आणि मंगळवार आला की आपण अंगारकी आहे म्हणतो, अमावस्या आणि सोमवार आला की सोमवती अमावस्या म्हणतो, प्रतिपदा आणि गुरुवार आला की गुरुप्रतिपदा आहे म्हणतो, गुरुवार आणि पौर्णिमा आला की गुरुपौर्णिमा म्हणतो. तशातलाच हा प्रकार आहे. मग आता तुम्हाला सांगा, अंगारकीला किंवा सोमवती अमावस्येला किंवा गुरुप्रतिपदेला किंवा गुरुपौर्णिमेला कधी वाईट म्हटलंय का? नाही. त्यामुळं एक तिथी आणि एक वार एकत्र आले तर त्या दिवशी अग्नी आहे का नाही या गोष्टींबद्दल चर्चा करून लोकांच्या मनात चुकीच्या गोष्टी भरवायच्या नाहीत. आपण एक ज्योतिषी असू तरी भरवायच्या नाहीत, किंवा ज्यांना कोणी भरवून दिले असतील तर त्यांनी हे बघितल्यानंतर समजून घ्या की हे चुकीचं कोणतर काहीतरी सांगतंय, मी त्या चुकीच्या गोष्टीला बळी पडून मला मानसिक क्लेश करून घेणार नाही. सततपणे वास्तवाचा, चांगल्या गोष्टीचा, मी केल्याचं चांगलं उत्तम फळ मिळणार मिळणार आहे हा अग्नी तुमच्या मनामध्ये धगधगत ठेवा. तुमचा हा सगळा उत्तम यज्ञकुंड, उत्तम विज्ञानाचा कुंड, उत्तम विचाराचा कुंड हा धगधगत ठेवला तर तुमच्या आयुष्याला उत्तमपणे भरभराटी मिळेल. प्रयत्न करा. या चुकीच्या गोष्टी असतील तर त्या मनातनं काढायचा प्रयत्न करा. जर काढल्या नाहीत तर आपण त्याला बळी पडू आणि आपल्याला चुकीचे विचार करून चुकीची फळं मिळण्याची शक्यता जास्त आहे. प्रयत्न करा. पुन्हा एकदा अग्नी आहे का नसेल तर दोन काड्यापेट्या विकत आणा आणि भरपूर अग्नी घ्या आणि सगळा आनंदी आनंद छान आनंदानं जगा. यापेक्षा विचार वेगळा करू नका. आभारी आहे.